परमसुख आहे. काय एक मी तुम्हाला सांगतो, बाकीचं सुख काय करतं? इंद्रियांना पेटवतं आणि इंद्रियांना जे विझवतं ते संतांचं सुख. विचार करून बघा. काम तसाच आहे, क्रोध तसाच आहे, लोभ तसाच आहे, दंभ तसाच आहे. हे विकार आहेत बरं का. विष विकार, विष विषय नाही का. जेवढं जेवढं खाल तेवढं खावंसच वाटतं. कालच रामायणातलं प्रवचन लक्षात घ्या. एकच खातं सगळ्याला पुष्ट करतं आणि एक खात नाही सगळं मरगळतं. काय या तोंडाची किमी आहे बघा, नाही का. हात उचलत नाही. आई म्हणली उठ की, आता कसं उठू म्हणला, पोटात काही नाही, कसं उठू, आता पायाने उठ की. हा म्हणलं हे बघ, मी काही तसा उठत नाही, पण मला खायला इथे आणून दे. मग दोन चार चपात्या खाल्ल्या, अमकं खाल्लं, उठला. म्हणजे माझं म्हणणं कळलं, इथून खाल्लं आणि बाकीची नवीन इंद्रिय पुष्ट झाली. खाण्याचं महत्व किती आहे कळलं का? खाण्याचं महत्व आहे म्हणून खातच बसवावं, नोकरीला लागलं तरी खात बसावं. नाही नाही, आमचं खाण्याबद्दल काही म्हणणं नाही, पण कुठेही खात बसावं नाही का. अहो, खाण्याला सुद्धा काहीतरी मर्यादा असावी की नाही, पण तिथेही खात बसावं. सध्या कुणाचंच काही चुकलं नाही. मी नेहमी सांगतो, पूर्वी इंग्रजांच्या राज्यामध्ये डिपार्टमेंट होती, आता खाती झाली. काय पूर्वी काय होतं? डिपार्टमेंट होतं, होम डिपार्टमेंट, रेव्हेन्यू डिपार्टमेंट. आता काय झाली? खाती. मग नाव जर तसं आहे तर तसं का वागू नये? काय म्हणून खाण्याचं महत्व किती आहे ते बघा. काय या तोंडाने खाल्लं की हात चालू लागला, पाय चालू लागला, डोळे जे असे बारीक बारीक झाले होते ते मोठे झाले. पण लक्षात ठेवा, खाऊन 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 एक दिवस असं होतं त्याचाही कंटाळा येतो. दोन भाकऱ्या खात होता तिथे चौथवर आलं. बायकोला म्हणलं जरा पातळ करत जा की आता माझं पोतही पातळ झाले, आता पूर्वीसारखं नाही. काय विचार करून बघा. मग म्हणतो सुख कशाच? जे खरं आतून सुख प्रगट होईल ते आत्मसुख. किंबहुना सोये जीव आत्मयाची लाहे आणि तेथ जे होय तया नाम सुख. सुखाची एक गंमत सांगतो. सुख कसं आहे माहितीये तुम्हाला?
आपण सुखसुख करतोय आणि ते पुढे पडतंय, कळलं का तुम्हाला? हा, रस्त्याने एकाने करा कोणाला मला केलं नाही म्हणले त्याला, अहो मग हाक मारा की. सुखसुख काय करताय, काय समजावं, कुणाला सुखसुख करताय? तसं इथे नाही तिथे नाही, जगभर सगळे त्या सुखाला करतायत, सुख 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 सुख. पण ते प्रत्येकाच्या हातावर तुरी देऊन जात आहे, एकालाही भेटत नाही. भेटलं तर नक्की सांगा, भेटलं तर, पण भेटेल तुम्हाला. या संतांच्या संगतीमध्ये, कीर्तनामध्ये, या प्रवचनात, या ज्ञानेश्वरी वाचा, अरे अभंग पाठ करा, असा आनंद. सदा सण सादा महानित्य दिवाळी. एक मी तुम्हाला सांगतो, संसाराच्या वस्तू प्रतिष्ठा वाढवतात आणि आध्यात्मिक ज्ञान सुख देतं. हो, एखाद्या घरामध्ये एंट्री केली की नाही, काय सोफा सेट हो, तीस हजाराचा आहे. परवाच आम्ही गेलो होतो इंटिरियर मध्ये, तीस हजार, तीस हजार. पण काय दरिद्री माणसं आहे तो. तीस हजाराचा सोफा सेट आणतात आणि वर महिन्यातून दोन मिनिटं सुद्धा बसत नाहीत, कारण सकाळी सात वाजता जातो आणि रात्री अकरा वाजता येतो डायरेक्ट पलंगावर. अहो कशाचं सुख त्याला? आलाला थकलेला असतो, कुठेतरी पार्टीमध्ये जेवून आलेला असतो, बायको म्हणते जेवायचं का नाही आला. मी एका घरी गेलो, मग तुम्हाला उदाहरण सांगतोय, सगळी घडलेली घडलेली उदाहरण आहे. किती ते मला वाटतं अठ्ठावन्न हजाराचा सांगितलं त्यांनी. अहो काय तुम्हाला सांगू, मी बसल्याबरोबर एकदम दोन फूट आतमध्ये गेलो. मला असं वाटलं आता दोन माणसं धरून बाहेर काढायला पाहिजे, म्हणजे इतकं ते फोम त्याला होता. मला असं वाटलं काय काय काय, पण ते एकदमच कसं तरी होऊ लागलो. मी म्हटलं मला बाहेर काढा याच्यातून. सुख सुख काय सांगितलं, सगळेजण सुख सुख करतायत पण एकाच्या हातात सापडत नाही ते, सगळ्याला तुरी देऊन जातो. काय एक सांगू का, देव सुद्धा सुखी होण्याकरता संतांच्या घरात येतो. सुख या संत समागमे, सुख या संत समागमे, आ नित्य तुणावे तुझी या नामे, नित्य तुणावे तुझी या नामे. आ दहन होती सकळ कर्मे, कर्म होती सकळ कर्मे, दहन सर्व काळ प्रेमे डुलत सो, सर्व काळ प्रेमे डुलत सो, म्हणून नाही काही चिंता, आ म्हणून नाही काही चिंता. तुकाराम महाराजांनी विचारलं, एवढी तुमची निंदा झाली, सगळे माणसं अमकं बोलतात, तुम्ही एकदम मस्त दिसता. ते म्हणले, तुला कळत नाही का, याच्यावर लक्षच नाही, त्याच्यावर लक्ष ठेवलंय म्हणून. हा, तू सगळ्या गावाकडे बघतोस म्हणून दुःखी होतोस, मी त्याच्याकडे बघतो. सुख या संत समागमे, नित्य दुणावे तुझ्या नामे, दहन होती सकळ कर्मी, सर्व काळ प्रेमे डुलत असो.